आता आम्ही चालू घरा. मस्त एकदम दोन तीन रील काढलेले आहे.
मस्त एकदम दोन तीन रील्स काढलेल्या. आम्ही डिसाईड नव्हतं केलं रील्स वगैरे काढायचं, पण इथे झालं फायनली.
आणि हर्षू आवरी या होती बेशरम, एकदम बेशरम नंबर वन. फोन नव्हता आणला ते रीलचे बघी बिजाकनशी कपलकनशी फोन मागिला, एक गाणं लाविला त्यावा आणि रील काढली.
बॉरो केला फोन.
आवरी हावरी आहे रीलचे बघी, थर्ड क्लास एकदम एक नंबर. बिचारी म्हणजे यांना काही शरम वाटेलच नाही रील बिल काढावा.
काय पण
कोणखन पण जातात, फोन काढतात, व्हिडिओ मागतात.
मजा करायची बस.
चला आज मस्त मजा आली ना. एक थांबा, एक व्ह्यू बघूया आपण आपला मस्त आज वर्सोवा बीचचा. आज लय दिवसाचे मंगशे आलेलो आहो बीचवर, थोडा टाइम मिळलेला आहे. हर्षू काय बोल?
काय नाही, आफ्टर अ लॉंग टाइम आम्ही आलेलो आहो बीचवर आणि बरं वाटते.
चाललो सगळे बीचवर आहे, मस्त बसलेले आहे आणि हवा खावाला. आम्ही पण थोडा वॉक करून येऊया. जोर भरलेला आहे एकदम मस्त आज. आणि बघा कसा एकदम अख्खा जोर भरलेला आहे आणि बंदरावरशी चालावा जागा नाही. त्याच्या बघी वॉकिंग पेवमेंट बनविलेला आहे वर्सोवा बीचला साईडला, म्हणजे जोर भरलेला असेल, पाणी येत असेल तरी आणशी साईडशी चालू शकतो. थोडे टायमान आम्ही हेटो जाऊ आणि बीचवर देऊ.
अं, मिलिंद, त्यात बघ एक ट्रेंडिंग रील निघालेली आहे, ते असं एके हातावर टुकीत ना, असं तू टुकीशील म्हणा. <laughs>
या बायकांना काय नाही काय सुचते, रील बघून एडवलेले आहे सगळे. नवऱ्याला एके हाताने टुकावा सांगतात. बीजी कंची क्लिप होती ती तडपाव कंची क्लिप होती.
तड़पाओगे तड़पा लो यू तड़प तड़प के तुम्हारे गीत गाएंगे.
या बायका सगळ्या एडवलेल्या आहेत. आणि आता मजा येते, सगळे यंगर जनरेशन, ओल्डर जनरेशन, आमचे वयांचे सगळे रील करतात, नाचतान बिचतान आणि ते सुरगे घालून जातात ना आपले लोक मस्त आईजागे बाहेर कंट्रीजमध्ये, ते त्यांना बघून असं बरं वाटते.
मना ते लय मजा येते.
म्हणजे आपले लोक होते पण कोणला कोणला थोडी शर्म वाटते, कोण कोण बोल्ड असतात ते असे करतात, पण ही मस्त मजा येते ना हर्षू.
ऍक्च्युली हा मना ते लय आवडते रील्स काढावा.
आजकाल हर्षू एकदम या फोनमध्ये घुसलेली असते, तिला काय माहितीच नाही काय चालू आहे काय नाही.
<laughs> I love <laughs>
आम्ही तिचे इयरफोनला बोलतो, आम्ही तिच्या इयरफोनला बोलतो कानपूर कानपूर.
I love to enact.
<laughs> कानपूरमध्ये घालून बसलेली असते आणि तिला काय फरक पडलेला नाही, जग काय आहे काय नाही आहे, अख्खे दिसभर त्यान बसलेली असते. तर आम्ही जवळजवळ आहे गंगा भवनला पोहोचलेलो आहोत आणि एकदम आणि आता मस्त गर्दी व्हायला लागलेली आहे. तुम्ही बघिशाल आता भुट्टावाले हान, कॉर्नवाले हान, मसालावाले हान आणि मॅगीवाला मॅगीवाला पण आहे, मुंगुटे आता दिसेल, आणि भुट्टावाला पण आहे एकदम.
मस्त ही लक्झरी आहे लाईफची वर्सोवामध्ये रेवाची नाही हर्षू? मस्त बीच आहे, धक्का आहे, चांगले लोक आहे आणि या बीचवर येवायला ऑलवेज बरं वाटतंय. मस्त टाइम जाते नाही आपलं.
सगळे माझे फ्रेंड्स पण मला बोलतात, तुला काय
हां,
तू रोज जात असेल ना बीचवर?
पण आम्ही नाही झालं,
आणि काय सांगायचं, रोज टाइम नाही मिळेल.
नाही मिळेल. पोरं असताना घरात ते पोरांची टाइम नाही मिळेल. तो तो मिळते, मग आम्ही जाऊन येतो नाही. एक तुला माहिती आहे आपण एक रील केलेली हर्षू?
कय आय
हा आहे ना, आपण एक केलेली नाही ती सारी आहे बघ, सारी सारी उडविताना आणि बायको येते.
माय गॉड,
<laughs> माहिती आहे
घाबरलेलो मी पण
कोण? तुला काय वाटलं टाकीन मी येतो <laughs>
नाही टाकीशील ते ना आवडत ते फुल कॉन्फिडन्स टाकीशील ते ना, पण थोडस जवळ ते जर्क आयला नाही, हे हे जर्क येवाचं ना, आपण दोन तीनदा आपण लाईक थोडं प्रॅक्टिस केलं ना, ते जर्क असं तर एकदम असं य हो असं.
मग? हा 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 हा.
बट आवडत ते कॉन्फिडंट होतं की तू टाकावचं ते नाही.
आणि मॅडम बघ एकदम मस्त सजून बिजून आलेली आहे, शूज बीज घालून, आणि मी आपला नांगटे पाय असे <laughs> ए एकदम एकदम चमकून चमकून येते आणि आम्ही बघ कसे <laughs> बिन बिन चपलाचे बिन शूजचे आलेलं.
हा, मग मी ऑलवेज वॉकला जायला माझा workout always I do with my shoes. मग तुला कोणी सांगितलं नाही घाल, तू पण घाल.
हा, तू शो करावं येतेस, आम्ही वॉक करावं येतो कडे.
शो करावा नाही, जवळ we when we go for walk तव वर्कआउट शूज ते पाहिजेच पाय.
अच्छा अच्छा. बीचवर आम्ही रील केलेली आहे, बघूया कसे येते. ट्रेंडिंग होती आणि हर्षूची इच्छा होती अशी लय दिवसाची करावची आणि वाटलं नव्हतं तुला उचली उचलू शकेन.
<laughs> हे मी आवरी पण एकदम वजन नाही हा.
<laughs> हा, पण ही उचलीला आम्ही आणि एकच फर्स्ट अटेम्प्टमध्ये नाही, दोन दोनदा केली, दोन दोनदा एकदम.
फर्स्ट अटेम्प्ट मध्ये येस.
हर्षूला उचला एकदम असं मजा येते, हलकी हलकी वाटते.
<laughs>
आजचा दिवस मस्त गेला. आज बीचवर आयलू, फिरलू बिरलू, एक दोन रील काढल्या. ही हा हावरीने कॅमेरा नव्हता आणलेला, आपण रीलच्या हावरीने एक कपल खंशी कॅमेरा मागिला रीलचे बघी आणि रील काढली. आज आहे मस्त वाटलं येवाला, थोडं मस्त चाललो बिल्लू मस्त वाटलं. आणि थांब थोडा वर्सोवाचा आपला बीचचा नजारा बघूया. मस्त बघा मुंगोटे बीच एकदम मस्त एकदम. सगळेजण लव बर्ड्स आलेले आहे आता आणि
आपण पण काय लव्ह बर्ड शिवाय कमी आहो काय?
हा मस्त.
<laughs> Even we are love birds.
आजचा कार्यक्रम समाप्त, मगशी भेटूया. मजा आली ना आज?
बरं वाट.